केले मोदींची तुलना पुतीन यांच्याबरोबर.
देशात पुतीनसारखी हुकुमशाही येणार.
उबाठा गटाचा प्रवक्ता संजय राऊत सध्या महाराष्ट्र लेवल तर सोडाच, देश लेवलवर सुद्धा बोलायची त्याची मानसिकता नाही. तो आता इंटरनॅशनल लेवलवर बोलायला लागलाय. भारताच्या पंतप्रधानांची तुलना पुतीन बरोबर केली आज, उद्या तो अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाबरोबर करेल, परवा तो आणखी अफगाणिस्तानच्या बोलेल. जगभराच्या लोकांच्या नेत्यांच्या बरोबर आपल्या पंतप्रधानांची तुलना करून त्यांची असलेली इमेज डाऊन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. या अभिमानात तो किंवा त्या गर्वामध्ये तो संजय राऊत आहे. परंतु सर्वसामान्य जनता सर्वांना माहिती आहे की आज मोदी साहेबांचा दरारा हा जगाच्या पातळी पातळीवर एक ठसा ज्याला म्हणतात त्यांनी त्याने उमटवलेला आहे. म्हणून देशाच्या पंतप्रधानांची अशी अवहेलना करणं ही सर्वसामान्य जनता मान्य करणार नाही. आजही आघाडीकडे, आजही त्या इंडियाकडे पंतप्रधानांचा उमेदवार कोण हा जो क्वेश्चन मार्क आहे हा कुणीही पुसू शकलं नाही, ते सांगू शकले नाही. म्हणून अशी वायफळ बडबड करणाऱ्या संजय राऊत सारखे तीनपाट लोक जेव्हा बोलतात त्या त्याकडे लोक लक्ष देत नाहीत. नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे, मी वारंवार सांगतोय. ज्या ठिकाणी दोन वेळेला खासदार प्रचंड बहुमताने निवडून आलेला आहे ती जागा शिवसेनेलाच मिळाली पाहिजे, हा सर्व शिवसैनिकांचा आग्रह आहे. व्यक्ती म्हणून नाही तर लोकसभेला मुख्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला मोदींना पंतप्रधान बनवायचं आणि एक एक जागेचं महत्व आहे. आपसामध्ये तेढ कुठे निर्माण झाली नाही पाहिजे हा त्याच्या मागचा आमची भावना आहे. म्हणून ती जागा शिवसेनेला मिळण्यासाठी आम्ही आग्रही आहोत. छगन भुजबळ साहेबांना त्यांनी स्वतः सांगितलं की मी ही जागा लढवण्याची कुठं मी मागणी केलेली नाही, मला मी कधी पक्षाकडे मागितली नाही, मला वरून सांगण्यात आलं होतं, मला वरून विचारण्यात आलं होतं. म्हणून त्यांना स्वतः त्याच्याबद्दल जास्त मला वाटतं इंटरेस्ट नाही. आता जे बातम्या चालल्यात की कमळ चिन्हावर मी निवडणूक लढवणार नाही, त्यांनी स्पष्टपणे केलेलं आहे की त्यांना त्या निवडणुकीमध्ये तेवढा रस नसावा. म्हणून आमची आजही आग्रही मागणी आहे. मुख्यमंत्र्यांच्या कानावर वारंवार त्या संदर्भामध्ये गोडसेंनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अत्यंत विनवण्या करून सांगितलं की ही जागा शिवसेनेला सुटावी, म्हणून शेवटच्या क्षणाला ही जागा शिवसेनेला सुटेल अशी आमची अपेक्षा आहे.